काही लोक खूप वाचाळ असतात, तोंडात येईल ते बोलणे, बडबडणे असा त्यांचा स्वभाव असतो. आपण का बोलतोय, कशासाठी बोलतोय, आपल्या बोलण्याचा काही परिणाम होतोय का, आपल्या बोलण्यानं आपलं काही नुकसान होतंय का, आपल्या विचारधारेचं काही नुकसान होतंय का, असा कसलाही विचार ते करत नाहीत. अगदी बोलत राहतात आणि असं त्यांना वाटतं की मी किती हुशार आहे, मी किती विद्वान आहे, माझ्या बोलण्यामध्ये किती दम आहे, किती ताकद आहे, आणि लोक हसतायत, टाळ्या वाजवतायत, कौतुक करतायत, मग त्याला आनंदच होतो अशा वाचाळ वीराला. परंतु असा वाचाळ वीर सुद्धा बोलता बोलता एखादी बातमी, एखादं कटू सत्य सांगून जातो, एखादी सत्य गोष्ट त्याला त्याच्या लक्षात येत नाही की आपण खूप मोठा गौप्यस्फोट करतोय आणि आपल्या त्या विधानापासून लोक सावध होत आहेत किंवा आपल्या त्या विधानामुळं अनेकांचं पोल खोललं जात आहे हे त्याला माहित नसतं. आणि असाच पोल किंवा असंच एक गुपित महाराष्ट्रामध्ये बुलढाण्याचे आमदार sanjaygaikvad साहेब यांनी उघड केलेला आहे. दिवसभर आज जिकडे तिकडे शंभर बोकडांची जी चर्चा चालू आहे ना, तो काय प्रकार आहे नेमका या विषयाला आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. हा, मी बोलत होतो बुलढाण्याचे आमदार sanjaygaikvad साहेब यांच्याविषयी. आता sanjaygaikvad हे नाव महाराष्ट्राला परिचित आहे, बुलढाण्याचे आमदार म्हणून नव्हे तर ते त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये हल्ली काय जे जे काही प्रकार करतायत, जे काही विधानं करतायत, किंवा मुंबईमध्ये आमदार निवासातल्या हॉटेलच्या कामगाराला ते मारणं असेल टॉवेलवर येऊन, तो प्रकार सगळे त्यावर मला बोलायचं नाही. परंतु याच sanjaygaikvad साहेबांनी काल बुलढाण्यामध्ये बोलताना सहजपणानं एक विधान एका सभेमध्ये बोलताना केलं की आता निवडणुका लढवणं सोपं राहिलेलं नाही. जिल्हा परिषदेच्या निवडणुकांसाठी म्हणजे एका सात ते नऊ गावांच्या जे जिल्हा परिषदेचा जो गट आहे त्या एका गटासाठी किमान तीन कोटी रुपये लागतात आणि केवळ तीन कोटी रुपयावरच काम चालत नाही तर शंभर बोकडं सुद्धा या मतदारसंघामध्ये कापावी लागतात किंवा लोकांना, जनतेला खाऊ घालावी लागतात. या अर्थाने त्यांनी हे विधान केलं. हे विधान सहज नाहीये, हा त्यांचा स्वतःचा अनुभव आहे की त्यांच्याकडे परफेक्ट गणित आहे की एका जिल्हा दहा गावामध्ये एवढे पैसे खर्च करावे लागतात, एवढी बोकडं लोकांना खाऊ घालावी लागतात किंवा द्यावी लागतात, तरच लोक आपल्याला मत देतात. म्हणजे दोन गोष्टी यातून sanjaygaikvad साहेबांनी केलेल्या आहेत. एक गोष्ट अशी केलेली आहे की त्यांना ज्या मतदारांनी मतदान केलं त्या मतदारांचा त्यांनी अपमान केलेला आहे पूर्णपणानं. की संजय गायकवाडांना अप्रत्यक्षरित्या असं म्हणायचं आहे की लोकांना विकत घ्यावं लागतं, खरेदी करावं लागतं, जनतेला मतदारांना पैसे देऊन खाऊ घालून खरेदी करावं लागतं, बकरे कोंबडे खाऊ घालून खरेदी करावं लागतं. अशा पद्धतीचं विधान करून त्यांनी आपल्या मतदारसंघातल्या तमाम मतदारांचा, त्यांना जेवढी काही मतं पडली होती ते फार मताने विजयी झालेले नाहीत, हजारच्या आतच त्यांची विजयाची मतं आहेत तेही आपण सगळ्यांनी पाहिले, पण तेवढ्याही मतदारांचा त्यांनी घोर असा अपमान केलाय. दुसरीकडे त्यांनी जे तीन कोटी रुपयाचं गणित सांगितलेलं आहे ना मित्रांनो, बघा आता जिल्हा परिषदेच्या आपण दहा गाव पकडा, फार एक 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 गटच पकडा फक्त जिल्हा परिषदेचा, एका तालुक्यामध्ये साधारण सात ते साधारण अकरा पर्यंत जिल्हा परिषदेचे गट असतात असं आपल्याला आपण साधारणपणे पाहतो. दहा पकडा म्हणजे तीस कोटी रुपये साधा आमदार म्हणून निवडून येण्यासाठी तीस कोटी रुपये, आणि मग ते तो बकऱ्या कोंबड्यांचा हिशोब घाला, एक हजार बकरे असं आपण पकडूया त्यांच्या हिशोबाप्रमाणे, तर एक हजार बकरे आणि तीस कोटी रुपयाची रक्कम एक आमदार म्हणून निवडून येण्यासाठी खर्च करावी लागते, ही गोष्ट त्यांनी आज महाराष्ट्राला सांगितलेली आहे. आणि शिंदे गटाचे आमदार, आणि खास करून शिंदे गटाचे आमदार, आता स्वतः sanjaygaikvad हे शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यामुळे शिंदे गटाच्या आमदारांना एवढी मोठी रक्कम खर्च करावी लागली असा अशी अशी असा एक प्रकारे त्यांनी हे गुपितच उघड केलेलं आहे. आता काही ठिकाणी हा आकडा पन्नास कोटीवर गेला असेल, काही ठिकाणी तो पंच्याहत्तर वर गेला असेल, शंभर कोटीवर सुद्धा हा आकडा शिंदे गटाच्या लोकांच्याकडे गेला असावा. कारण एवढा एक बुलढाण्याचा आमदार जर तीस कोटी रुपये खर्च करण्याच्या क्षमतेचा ताकदीचा असू शकतो आणि तीस कोटी रुपये खर्च करून तो निवडून आला असेल तर आता बघा शिंदे गटाचे किती लोक निवडून आलेले आहेत आणि त्यांनी किती कोटी रुपये खर्च केले असतील आणि तो पैसा नेमका कुठून आला असेल, हाही मोठा गंभीर प्रश्न आहे. मग कोणी एक मोठं गुपितच या माध्यमातून उघड झालेलं आहे. मग ते मागे मागे जो ठाकरे गटाने आरोप केलेला होता की शी पन्नास खोके एकदम ओके, तर त्या पन्नास खोकेची ही जी जादू आहे ही जादूच या माध्यमातून आता sanjaygaikwadंनी आपल्या या भाषणामधून उघड केलेली आहे. म्हणजे राजकारण सध्या कुठल्या परिस्थितीमध्ये जात आहे, मतदारांचा कसा अवमान होतोय, निवडून आलेले व्यक्ती मतदारांना कसं चिल्लर समजतात, मी पैसे टाकून किंवा तुम्हाला खाऊ घालून तुमचे मतं घेतलेले आहेत, तुम्ही मला मतं देऊन विधानसभेत पाठवलं म्हणजे तुम्ही माझ्यावर उपकार केला नाही, अशा पद्धतीची त्याची भावना कशी असू शकते. या सगळ्या गोष्टी आता हळूहळू हळूहळू लोकांच्या लक्षात यायला लागलेल्या आहेत आणि उघड सुद्धा व्हायला लागलेल्या आहेत. लोकशाहीमध्ये मत मत प्रक्रिया ही अत्यंत पवित्र प्रक्रिया मानली जाते. लोकशाहीचं मंदिर आणि हे लोकशाहीच्या मंदिरातलं संविधान हा भगवंत व्यवस्थित राहायला पाहिजे, यासाठी मतदानाची प्रक्रिया ही अत्यंत पवित्र असली पाहिजे. किंवा परमेश्वराची देवाची पूजा ज्या भावनेने आपण करतो किंवा विविध संप्रदायातली मंडळी आपापल्या आराध्य देवताला ज्या पद्धतीने भजतात अशा पद्धतीने मतदान हे पवित्र असलं पाहिजे आणि पवित्र मतदान करूनच आपला प्रतिनिधी आपल्या भागाच्या आपल्या राज्याच्या हितासाठी नेमला पाहिजे. हे ही गोष्ट अभिप्रेत असताना आता बकऱ्या कोंबड्यानं किंवा कोट्यावधीच्या खर्चानं जर आमदार खासदार निवडून येते असतील किंवा उद्या जर आता बुलढाण्याची जिल्हा परिषद जर यदा कदाचित संजय गायकवाड यांनी त्यांच्या ताब्यामध्ये घेतली, त्यांच्या पक्षाच्या ताब्यामध्ये घेतली, तर मात्र त्याचा खर्चाचं गणित घालावं लागेल. एका मेंबरला तीस कोटी रुपये. आता तिथले सगळे किती मेंबर्स आहेत, किती विजय होतात, त्यावरून किती खर्च झाला. म्हणजे एखादी जिल्हा परिषद ताब्यात घेण्यासाठी जर पाचशे कोटीचा, साडेतीनशे चारशे कोटीचा खर्च निवडणुकीचा करावा लागत असेल तर या देशात या राजकारणाकडे, राज्यकर्त्याकडे ही किती पैसा आलाय बघा. हा कुठून पैसा येत असेल? एवढा सहजपणे त्या तीन तीन कोटीच्या, तीस तीस कोटीच्या गप्पा ही सगळी मंडळी कशी मारत असतील, किंवा शंभर बकरे तीन कोटी असं सहजपणानं. अहो, सामान्य माणसाला त्याच्या आयुष्यामध्ये दररोजच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये त्याला सातशे रुपये दिवसभर कष्ट करून मिळवण्याची क्षमता त्याच्यामध्ये उरलेली नसताना दुसरीकडे राज्यकर्ते मात्र निवडून येण्यासाठी, म्हणजे सत्तेत येण्यासाठी, आता एवढा पैसा खर्च करून जर काही मंडळी सत्तेत येत असेल, तीस कोटी रुपये खर्च करून जर संजय गायकवाड सत्तेत आले असतील, तर ते सत्तेत आल्यानंतरच्या पाच वर्षामध्ये काय करतील हा या हा या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधायचं, मी त्यावर बोलणार नाही. किंवा एखादा जिल्हा परिषदेचा सदस्य जेव्हा तीन कोटी रुपये खर्च करून जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये जातो तेव्हा तो काय करेल याचं उत्तर सुद्धा तुम्ही शोधायचं. अं, मतदारांना त्या आठ दिवसामध्ये जो शंभर बकरे कापतो त्यांच्यासाठी, तर भविष्यातल्या पाच वर्षामध्ये किती बोकडांचा बळी घेईल याचं गणित सुद्धा आपण करायचं. ही सगळी आपल्या लोकशाहीची आता सध्याची अवस्थाच झालेली आहे मित्रांनो. महाराष्ट्राचं राजकारण तर पूर्णपणे गढूळ झालंय, पैशाचं झालंय, घोटाळ्यांचं झालंय, खोटं झालंय. अं, लोकांना, मतदारांना किंवा सामान्य जनतेला फसवून, सामान्य जनतेला वेठीस धरून, सामान्य जनतेचे प्रश्न न सोडवता सत्तेसाठी वाटल ते करून ही लोक निवडून येत आहेत. आणि निवडून आलेले लोक अशा पद्धतीनं अं, नवी सत्ता ताब्यात घेण्यासाठी आर्थिक तरतुदीची चर्चा सुद्धा करायला लागलेली आहे. आता संजय गायकवाड आणि संजय गायकवाडांचं विधान युतीच्या संदर्भात होतं. भाजप शिवसेनेची युती झाली पाहिजे असं ते म्हणाले. आता होईल ना होईल हा त्यांच्या दोघांचा प्रश्न आहे, परंतु ते सत्य बोलून गेले. ते सत्य किती महत्वाचं आहे. खरं म्हणजे संजय गायकवाडांचं अभिनंदनच करायला पाहिजे. म्हणून मी म्हणत असतो, नेहमी म्हणत असतो, जी माणसं वाचाळ असतात, भडबड बोलायची ज्यांना सवय असते, त्या माणसाच्या तोंडून एक ना एक दिवस एक मोठी मोठी गुपितं बाहेर पडत असतात, की जी गुपितं अत्यंत डेंजर असतात किंवा अभ्यासकांसाठी ती अत्यंत फायद्याची असतात. हीच गोष्ट महाराष्ट्रातल्या eknathshinde गटाच्या लोकांचा जर कोणाला अभ्यास करायचा असेल किंवा सध्या eknathshinde गटांच्या आमदारांची काय अवस्था आहे, काय शक्ती आहे, काय धमक आहे, आर्थिक धमक, तर संजय गायकवाडांनी ते एक उदाहरण सर्वांच्या आपल्या सर्वांच्या समोर ठेवलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये सध्या अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची चर्चा आपण सातत्याने करत असतो. परंतु आता निवडणुका होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, महापालिकेच्या वगैरे या सगळ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या या संपूर्ण रणधुमाळीमध्ये दहा हजार कोटी रुपये तर आरामात खर्च होतील अशीच असा संकेत या माध्यमातून sanjaygaikvad या आमदार महोदयांनी दिलेला आहे. पाहूया ते आपल्या मतदारसंघामध्ये आता बुलढाण्यामध्ये जिल्हा परिषद ताब्यात घेण्यासाठी कोणत्या कोणत्या मतदारसंघात किती बोकडं कापतात किंवा किती कोटी रुपये खर्च करतात आणि जिल्हा परिषद पूर्णपणे जिल्हा परिषदेवर mahayuti चा झेंडा फडकवण्यासाठी त्यांचा एकूण खर्च किती येतो त्यावरही आपण दुसऱ्या भागामध्ये बोलू. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.